अमरनाथ यात्रेला भाविक भक्त नांदेड येथून रवाना. सविस्तर बातमी अशी की अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली असून ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने अमरनाथ यात्रा संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील अमरनाथ यात्रेसाठी नांदेड येथून शंभर ते दीडशे भाविक निघाले असून त्यांची ही यात्रा महादेवांच्या आशीर्वादाने चांगली संपन्न होईल अशी भावना भाविक भक्तांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे.
गए तेरह तेईस साल से हम अमरनाथ यात्रा को जाते हैं। ये तेईसवां साल है। इस साल भी और एक बार हम जाने वाले हैं। पहले बैच में नब्बे लोग हैं हमारे, दूसरे बैच में पचानवे, ऐसे इस साल एक सौ पचासी लोग हमारे साथ जा रहे हैं। अमरनाथ यात्री संघ ऐसा भारत में एकमात्र संघ है जो हर यात्री का तीन महीने उनकी चलने की प्रैक्टिस, उनका प्राणायाम लेते हैं, आ, उनको तंदुरुस्त करते हैं। मानसिक और शारीरिक तंदुरुस्त करने की वजह से अभी तक हमारे पूरे यात्रा में कभी भी कोई भी दुर्घटना नहीं हुई है। परमेश्वर के कृपा से और नांदेड़कर वालों के शुभेच्छा से, सदिच्छा से ये भी यात्रा सुखरूप होगी, ऐसी मैं आशा करता हूँ। सभी को बहुत बहुत धन्यवाद।
आज मा बम बम भोले. आज मी दिलीप भाऊसोबत अमरनाथ यात्रेसाठी जा नांदेडवरून जम्मू तवी एक्सप्रेसने निघत आहे. अमरनाथ यात्रा इतकी अवघड आणि कठीण आहे, ती दिलीप भाऊसोबत आमची खूप छानपैकी सोय सोयीस्कर होणार आहे. अमरनाथ यात्रेत जाण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, ते आज आमचं स्वप्न पूर्ण होत आहे. आमच्यासोबत दिलीप भाऊ एक शंभर ते शंभर यात्रेकरू आहेत आणि मी अशी आशा करते ब आणि भोलेनाथला अशी प्रार्थना करते, दिलीप भाऊसोबत आमची यात्रा एकदम छान आनंदात आणि जे भोलेनाथला सगळ्यांची जी काही मनोकामना असतील, भोलेनाथनी सगळ्यांची मनोकामना पूर्ण करावी आणि नांदेडवासियांचे जे काही पण इच्छित फळ असतील ते त्यांना प्राप्त करावे, एवढीच मी भोलेनाथ चरणी प्रार्थना करते. आणि पुनश्च एकदा दिलीप भाऊचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे आज आमची यात्रा सफल आणि एक सुखकर आणि आनंदमयी होणार आहे.
पूर्ण पूर्ण संपूर्ण भारतवर्षामध्ये खरतड यात्रा आणि सर्वात पवित्र यात्रा हिंदू धर्मासाठी मानणारी ही अमरनाथ यात्रा आहे. आणि आपले नांदेडचे धर्मभूषण आदरणीय दिलीपजी ठाकूर साहेब यांनी सातत्यानं चोवीस वर्षापासून आजपर्यंत नांदेडवासियांना हजारो भाविक भक्तांना त्यां दिलीप ठाकूरमुळं आपल्याला अमरनाथला जाण्याचा योग आला आणि आम्ही भाग्यशाली आहोत की आम्ही नांदेडचे यात्रेकरू आम्हाला ही खडतड अमरनाथ यात्रा एकदम सोपी व सहज आणि सरळ सोपी झालेली आहे. ह्या यात्रेमध्ये हजारो भाविक भक्त येतात. खूप मोठ्या पद्धतीनं आ- अन्न पाण्याची.
व्यवस्था रस्त्यानं जागोजागी होते. अनेक असे वयोवृद्ध व्यक्ती ही अवघड यात्रा सरळ आणि सोपी करून आपल्या घरला येतात. तर हे खरोखरच आम्ही भगवान भोलेनाथाचे उपकार मानतो की अमरनाथ भोलेबाबा एव एवढ्या अवघड ठिकाणी बसून सुद्धा भक्तांना सहज व साध्या आणि सोप्या रूपानं दर्शन देतात. त्यामुळे आम्ही भोलेबाबाचे मनापासून ऋण व्यक्त करतो. जय.